मानसिंग खोराटेंचा गडहिंग्लजमध्ये राजकीय पक्षांना दे धक्का. 100% गोडसाखर कारखाना सुरळीत सुरू करू, खोराटे यांचं आश्वासन. गडहिंग्लज साखर कारखान्याला आवश्यक ती मदत करून पुढील हंगामात मात्र 100% गोडसाखर कारखाना सुरळीत सुरू करू, असं आश्वासन दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिला. गडहिंग्लज साखर कारखान्याचे माजी संचालक BM Patil यांनी मानसिंग खोराटे यांना बिनशर्त जाहीर पाठिंबा दिल्यानंतर खोराटे बोलत होते. सध्या अडचणीतून गडहिंग्लज कारखाना जातोय. ज्या पद्धतीनं दौलत चांगल्या रीतीने चालवून इथल्या शेतकऱ्यांना दिलासा दिला, तसा गोडसाखर सुरू करण्याची क्षमता केवळ मानसिंग खोराटे यांच्याकडेच आहे, असा ठाम विश्वास BM Patil यांनी व्यक्त केला. यावेळी नेसरी जिल्हा परिषद मतदारसंघातील राजवर्धन शिंदे सांबरेकर, कृष्णराव वाईंगडे, संजय पाटील, संजय टिक्का, दयानंद पाटील, संजय पाटील तारेवाडी, सुभाष वाईंगडे, शिवराज देसाई यांच्यासह गडहिंग्लज पूर्व भागातील विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. चंदगड मतदारसंघातील महत्त्वाचा भाग असलेल्या गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व भागासह नेसरी भागातून 50हून अधिक गाड्यांचा ताफा हलकर्णी, तालुका चंदगड येथील दौलत कारखाना स्थळावर दाखल झाला. त्यामुळं चंदगड बेळगाव रस्त्यावर गाड्यांची रांग बघता खोराटे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शनानं वातावरण निर्मिती झाले. खोराटे यांना पाठिंबा देण्यासाठी गडहिंग्लज गोडसाखरेचे माजी संचालक भैरू पाटील यांच्यासह गडहिंग्लज तालुक्यातील भाजपसह काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळं या राजकीय पक्षांनाही हा धक्का समजला जातोय. या पाठिंब्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
गडहिंग्लज कारखान्याविषयी बोलायचं झालं तर काही दिवसापूर्वीच माझी डॉक्टर चेअरमन साहेब, डॉक्टर साहेबांशी बोलणी झाली. सोबत आमच्यासोबत अरुण गवळी साहेब पण आलेले आहेत, आगोळे साहेबांच्या मिसेस पण डायरेक्टर आहेत. तर आमचं त्याच्याविषयी बोलणं चालू आहे. अर्थातच सर्वप्रथम मी बघेन की आता खूप कमी कालावधी राहिलेला आहे, त्याच्यामुळे एवढ्या कमी कालावधीमध्ये काही डिसाईड करणं थोडंसं कठीण आहे. पण एक लाँग टर्ममध्ये म्हटलं तर त्याच्यावर डिस्कशन्स करून कसा तो कारखाना त्यांचं ती चालवू शकतील, काही आर्थिक पुरवठा आम्ही करू शकू का, एक नाही झाल्यास त्यांच्याशी सल्लामसलत करून थोडंसं आम्हाला कमिशनरपर्यंत जावं लागेल, कदाचित कॉपरेटिव्ह मिनिस्टरपर्यंत जावं लागेल आणि मग तो आम्हाला चालवायला द्यायचा झाला तर थोडंसं 15 वर्षाच्यापेक्षा थोडी जास्त कालावधी होऊ शकते का, याच्यावर विचार करून तसे परमिशन्स काढून आम्ही तो ह्या सीझनचं मी आता बोलत नाही, कारखाना समोर इलेक्शन समोर आहे, ते उगाच इलेक्शन समोर बघून स्टेटमेंट दिल्यासारखं होईल त्याच्या. आणि मी तुम्हाला माहीत आहे मी राजकारणी माणूस नाही, नाहीतर मी म्हटलं असतं मी उद्यापासून चालू करतोय, कारण माहीत आहे की इलेक्शन नंतर कारखाने चालू झाल्या तर त्या अगोदरच इलेक्शन झालेले असणार आहेत, मी माझा फायदा उठवलेला असणार, तसं मी अजिबात फायदा उठवणार नाही. पण एक मी तुम्हाला गॅरंटी देतो की पुढचा जो सीझन असेल तो 100% गडहिंग्लज कारखाना हा पूर्ण क्षमतेने चाललेला असेल, ही माझी 100% ग्वाही आहे.